हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं Samidha Salve 777 या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर चला, स्वयंपाक चालू केला, बनवत आहे. नवीन असाल तर लाईक, शेअर, फॉलो करा, कमेंट करा छान छान, सबस्क्रायबर करा. ओके. तर मी बनवणार आहे, समजेल तुम्हाला, <laughs> थोडा वेट करा, समजेल तुम्हाला काय बनवणार आहे ते. मला असं स्टँडच नाही आडो उभा आहे इंस्टाग्राम रील बनवण्यासाठी, पण इथं नाही आहे. यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवण्यासाठी स्टँड नाही आहे, घेणार आहे मी लवकरच. झाले का जेवण वगैरे, चहा पाणी झालं का सर्वांचं? तर आता वाजले आहेत, I think होते 6:45 काहीतरी वाजत आहे. तर मी स्वयंपाकाला चालू केलेलं आहे आज लवकरच, कारण मला पण भूक लागली. पण रात्रीच्या पोळ्या वगैरे होत्या, खिचडी तेच खाल्लेलं आहे. आता भूक लागली, मी बनवत आहे लवकर. इथे माझा स्वयंपाक हे पहा, मी बनवणार आहे शेंगा. सांबारचं वरण खूप छान होतं. हे असंच असतं बघा, त्यांना सांगितलं ना भाजीपाला, परत त्यांना काही बोललं, नाव ठेवलं का राग येतो. हे पहा, शेंगा अशा आणतात का सगळ्या सुकलेल्या. काल शेंगा आणल्यात फ्रेश, मोठ्या मोठ्या आणा म्हटलं. तर ह्याचं मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाचं सांबारचं वरण बनवणार आहे.
कढीपत्ता मला खूप आवडतो, माझा फेवरेट आहे. शेंगा कट करून घेते. इकडं राईस घातला, इथं दूध गरम होते. तर आम्ही तर असंच काढतो शेंगा. तुमच्या इकडं कसं करतात? शेंगाच्या वरचं हे सालटे कसे काढतात नक्की सांगा. श्रुती समेकला खूप आवडतं सांबारचं वरण, हे शेंगाचं वरण खूप आवडतं, पण नाही येत कधी. तर भावांनो बहिणींनो, लाईक शेअर कमेंट करा, सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे, जुनं चॅनल तर बंद झालं. प्रॉब्लेम ही प्रॉब्लेम आहे. चला, चालूच आहे माझं काम. भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तिकडं वरण शिजतंय, तर शेंगा टाकणार मी थोड्या वेळाने. इकडं राईस शिजतंय, तर पोळ्याचं पीठ मळणार, वरण भात आणि शेंगदाण्याची चटणी आजचा मेनू आहे. आवडल्यास नक्कीच लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye bye.